सन मराठीवरील लोकप्रिय मालिका नवी जन्मेन मी यातील मनी आणि स्वानंदीची जोडी प्रेक्षकांना अतिशय आवडते. स्वानंदी ही प्रचंड लोकप्रिय आहे. पाहूया स्वानंदी खऱ्या आयुष्यात कशी. स्वानंदीचं खरं नाव आहे शिल्पा ठाकरे. 22 ऑक्टोबरला शिल्पाचा वाढदिवस असतो. तिने MVK school नागपूरमधून आपले शिक्षण पूर्ण केलं. शिल्पा ही इंजिनियर आहे. इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशनमध्ये तिने आपली अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलं. अभिनयाची आवड तिला लहानपणापासूनच होती. सुरुवातीला तिने टिकटॉकवर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्यात ती प्रचंड लोकप्रिय झाली. शिल्पा ही नागपूरची असल्यामुळे तिला नागपूरकरांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. आज नागपूरच काय तर अनेक ठिकाणी तिचे चाहते आपल्याला सापडतात. तिचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत. त्यातूनच शिल्पाला एक्सप्रेशन क्वीन असं एक नवीन नाव मिळालं. शिल्पा सकाळी ऑडिशनसाठी जायची. चित्रपट व मालिकेत काम मिळवण्यासाठी तिची धडपड सुरू होती. त्यातच ती टेक महिंद्रा या कंपनीत नाईट शिफ्टमध्ये कामसुद्धा करायची. अखेर तिच्या स्वप्नांच्या दुनियेतील प्रवास सुरू झाला. अप्सरा आली मध्ये ती झळकली. ट्रिपल सीट, भिरकीट, प्रेमा, परफ्यूम, खिचिक अशा चित्रपटाद्वारे तिने अजूनच लोकप्रियता मिळवली. सोशल मीडियावरील छोट्याशा व्हिडिओपासून सुरू झालेला शिल्पाचा प्रवास आता पोहोचला आहे मालिकेतील मुख्य भूमिकेपर्यंत. सध्या ती नवी जन्मेन मी मध्ये स्वानंदी म्हणून काम करत आहे. स्वानंदी प्रेक्षकांच्या मनाच्या अतिशय जवळ आहे. खऱ्या आयुष्यात स्वानंदीला व्यायामाची आवड आहे. ती नियमित जिमला जाते. तिला फिरायला अतिशय आवडतं. अभिनयाबरोबरच शिल्पाला गायला, डान्स करायला अतिशय आवडतं. नवी जन्मेन मी मधील स्वानंदी म्हणजेच खऱ्या आयुष्यातील शिल्पा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.